दरम्यानच्या काळामध्ये गेले चार वर्षापासून जो प्रश्न चाललेला होता की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अश्वारूढ स्मारक जे पाच रस्ता शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आहे, तिथं पाच रस्त्यावर तिथे बेचाळीस फूट हाईट आहे, पण शोकांतिकेची गोष्ट आहे तिथं आतापर्यंत हार पण घालता आलेला नाहीये. स्मारक बसवलेलं आहे पण अजून हार घालता आलेला नाही आणि हार घातला तर काढता यायला तयार नाहीये. दरवेळी क्रेन बोलवायची, त्याला जनतेचेच पैसे घालवायचे आणि परत तो हार काढायचा संध्याकाळी. ही निंदनीय गोष्ट आहे. त्यासाठी मी अथक प्रयत्न करून चार वर्षापासून प्रयत्न करत होतो. त्याला आमदार साहेबांनी सकारात्मकता दर्शवून त्याला डीपीडीसी मधनं अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी दिला. त्यामुळे मी आमदार साहेबांचे मी धन्यवाद मानतो आणि या कार्यक्रमाला मुख्य अधिकारी साहेबांचे पण मी धन्यवाद मानतो. तहसीलदार साहेब आहेत, सर्वांनी मला वेळोवेळी मदत केली, पोलीस स्टेशननी मदत केली आणि नंतरच्या काळामध्ये नगरपालिकेकडनं मला असं उत्तर मिळालेलं आहे की या गोष्टीसाठी कुठली परवानगीच लागत नव्हती. ही मी तुमच्या समोर जाहीरपणे पुराव्यानिशी सांगल की या गोष्टीला परवानगीच नाही, G R पण नाहीये. मग चार वर्ष काय केलं ही शोधाची गोष्ट आहे. धन्यवाद.